स्वामी महाराजांबद्दल पूर्ण माहिती फक्त एकाच व्हिडिओमध्ये.
श्री स्वामी समर्थ महाराज, ज्यांना अक्कलकोटचे स्वामी म्हणून ओळखले जाते, हे एक भारतीय हिंदू आध्यात्मिक गुरु होते. ते दत्त संप्रदायातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व होते आणि त्यांना भगवान दत्तात्रयाचे तिसरे पुनरावतार मानले जाते. त्यांचा जन्म आणि बालपण याबद्दल निश्चित माहिती उपलब्ध नाही, परंतु त्यांनी अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले. स्वामी समर्थ महाराजांबद्दल अधिक माहिती. जन्म आणि बालपण. स्वामी समर्थ महाराज यांच्या जन्माबद्दल आणि बालपणाबद्दल कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नाही. काही मान्यतानुसार त्यांचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदा मार्च एप्रिल रोजी झाला. त्यांनी अक्कलकोट येथे बराच काळ वास्तव्य केले आणि तेथील वास्तव्यात त्यांनी अनेक चमत्कार केले असे मानले जाते. दत्त संप्रदायातील स्थान. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेय परंपरेतील एक महत्त्वाचे गुरु मानले जातात. त्यांना दत्तात्रयाचे तिसरे पुनरावतार मानले जाते. श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री सरस्वती यांच्यानंतर ते तिसरे अवतार मानले जातात. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या भागाचा जर का तुम्हाला दुसरा भाग बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की तुमचं सजेशन द्या. बोला श्री स्वामी समर्थ.